नमस्कार. TAIT 2025 म्हणजेच शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी ही परीक्षा 24 मे पासून सुरू होत आहे. त्यासाठी आपल्याला शिक्षक अभियोग्यता या विषयावर आधारित निपुण भारत योजनेवर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी मला तशी रिक्वेस्ट कमेंट सेक्शनमध्ये केली होती, निपुण भारत या योजनेवर आधारित MCQ घेऊन या. तर मित्रो, हा 20 प्रश्न असलेला MCQचा सेट आहे. तुम्हाला जर आणखी प्रश्न हवे असतील, आणखी एखादा व्हिडिओ हवे असतील, 50 प्रश्नांचा त्यांनी व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी तसा व्हिडिओ घेऊन येईन. चला तर सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, निपुण भारत अभियान कधी सुरू करण्यात आले? आणि बरोबर उत्तर आहे जुलै 2021. पुढचा प्रश्न आहे, निपुण भारत या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? आणि बरोबर उत्तर आहे मूलभूत साक्षरता व संख्याज्ञान विकसित करणे. पुढचा प्रश्न आहे, निपुण भारत अभियान कोणत्या धोरणावर आधारित आहे? आणि बरोबर उत्तर आहे राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020, NEP 2020 या धोरणावर आधारित निपुण भारत ही योजना आहे. पुढचा प्रश्न आहे, निपुण भारतमध्ये कोणत्या वयोगटातील मुलांवर लक्ष केंद्रित केले जाते? आणि याचं बरोबर उत्तर आहे 3 ते 9 वर्ष. निपुण भारत योजनेमध्ये आपल्याला 3 ते 9 वर्ष या वयोगटातील मुलांवर लक्ष केंद्रित केल्याचं पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे, FLNचा पूर्ण अर्थ काय आहे? FLNचा फुल फॉर्म काय आहे? तर याचा फुल फॉर्म आहे फाउंडेशनल लर्निंग अँड न्यूमरसी. आता FLN म्हणजेच फाउंडेशनल लर्निंग म्हणजेच जे लहान मुलं आहेत, किती 3 ते 9 वर्ष या वयोगटातील या मुलांसाठी हे फाउंडेशनल लर्निंग अँड न्यूमरसी आहे. याचा आता आपण आणखी प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न आहे, निपुण भारत अंतर्गत कोणती इयत्ता अधिक लक्षात घेतली जाते? आणि बरोबर उत्तर आहे इयत्ता तिसरी. पुढचा प्रश्न आहे, निपुण भारतचे अंतिम ध्येय काय आहे? आणि बरोबर उत्तर आहे मुलांमध्ये मूलभूत वाचन आणि गणित कौशल्य विकसित करणे. पुढचा प्रश्न आहे, निपुण भारत योजनेसाठी कोणते डिजिटल प्लॅटफॉर्म वापरले जाते? आणि याचं बरोबर उत्तर आहे दीक्षा. आता दीक्षा हे ॲप तुम्ही बऱ्यापैकी यूज केला असेल, कारण हे लहान मुलांसाठी किंवा शालेय मुलांसाठी आपल्याला डिजिटल प्लॅटफॉर्म म्हणून पाहायला मिळतं. इथं व्हिडिओ लेक्चर्स वगैरे पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न आहे, निपुण भारतमध्ये पालकांची कोणती भूमिका आहे? याचं बरोबर उत्तर आहे बालकांच्या शिक्षणात सहभाग. बघा, बालकांच्या शिक्षणामध्ये निपुण भारतमध्ये पालकांची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. पुढचा प्रश्न आहे, निपुण भारत अंतर्गत कोणती शिकवण प्रभावी मानली जाते? आणि याचं बरोबर उत्तर आहे सहभागात्मक आणि अनुभवाधारित. म्हणजेच निपुण भारत योजनेअंतर्गत आपल्याला सहभागात्मक आणि अनुभवाधारित शिक्षण जे आहे, शिकवण जे आहे ते प्रभावी मानलं जातं.
निपुण भारत अभियानात शिक्षकाची भूमिका कशी आहे? तर याची भूमिका आहे सक्रिय मार्गदर्शक आणि मूल्यांकन करणारे. म्हणजे निपुण भारत अभियानाअंतर्गत शिक्षक काय करतात? एक सक्रिय मार्गदर्शक म्हणून मुलांच्या पुढे उभा राहतात आणि मूल्यांकन करत असतात. पुढचा प्रश्न पाहूयात, निपुण भारतचा लाभ कोणाला होतो? तर याचा लाभ शिक्षक, विद्यार्थी आणि पालक या सर्वांना होत असतो. निपुण भारत योजनेचा लाभ शिक्षक, विद्यार्थी आणि पालक या सर्वांना होतो. निपुण भारत कोणत्या उपक्रमाचा भाग आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे समग्र शिक्षा अभियान. समग्र शिक्षा अभियान अंतर्गत निपुण भारत हा उपक्रम राबवला जातो. पुढचा प्रश्न आहे, निपुण भारत अंतर्गत मूल्यांकन कशावर आधारित आहे? आणि बरोबर उत्तर आहे सतत व सर्वांगीण मूल्यमापन. म्हणजेच निपुण भारत योजनेअंतर्गत काय केलं जातं? सतत आणि सर्वांगीण मूल्यमापन केलं जातं. पुढचा प्रश्न आहे, निपुण भारत अभियान कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत आहे? तर बरोबर उत्तर आहे शिक्षण मंत्रालय या मंत्रालयाच्या अंतर्गत निपुण भारत अभियान आहे. पुढचा प्रश्न आहे, निपुण भारतच्या उद्दिष्टानुसार मूलभूत कौशल्य कोणत्या वयापर्यंत, कोणत्या वर्षापर्यंत विकसित करायचे आहेत? आणि बरोबर उत्तर आहे 2026 ते 2027. बघा, निपुण भारतचं उद्दिष्ट आहे 2026 ते 2027 पर्यंत मूलभूत कौशल्य विकसित करायचे आहेत. पुढचा प्रश्न आहे, निपुण भारतचे एक वैशिष्ट्य कोणते आहे? आणि बरोबर उत्तर आहे सर्व मुलांसाठी आहे. म्हणजे ही निपुण भारत योजना आहे ही सर्व मुलांसाठी राबवण्यात येत आहे. पुढचा प्रश्न आहे, निपुण भारत योजनेचा संबंध कोणत्या क्षमतेशी आहे? आणि याचं बरोबर उत्तर आहे मूलभूत शैक्षणिक क्षमता. निपुण भारत योजनेचा संबंध हा मूलभूत शैक्षणिक क्षमता याच्यासोबत जोडलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, निपुण भारत योजनेत निपुण या शब्दाचा अर्थ काय आहे? बघा, निपुण भारत योजनेमध्ये निपुण हा शब्द वापरण्यात आलेला आहे. हा एक शॉर्ट फॉर्म आहे लॉंग फॉर्मचा, आणि याचा अर्थ काय आहे तर प्रावीण्य प्राप्त. बघा, मराठीमध्ये पण आपण निपुण हा शब्द वापरत असतो आणि याचा अर्थ काय होतो? प्रावीण्य प्राप्त असा अर्थ होतो. पुढचा प्रश्न आहे, निपुण भारतात कोणते विषय मुख्य आहेत? आणि बरोबर उत्तर आहे गणित आणि वाचन. बघा, गणित म्हणजेच न्यूमरसी, जे अंकगणित वगैरे आहे, लहान मुलांचे जे गणित असतात त्यामध्ये आणि वाचन त्यांना जमायला पाहिजे म्हणून निपुण भारत काय केलेलं आहे, ही योजना आणलेली आहे. यामध्ये FLN हा जो काही शॉर्ट फॉर्म आहे हा तिथं त्यामध्ये गणित आणि वाचन हे मुख्य घटक आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी तुम्हाला शुभेच्छा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.